पूर्वक शुभेच्छा आहेत खऱ्या अर्थानं या बैलगाडी संघटनेला आणि सात बारा ऐतिहासिक मैदानाला.
पहिला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीत लढत चालू आली. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसले आबा ड्रायव्हरचा हार्दिक. 4ला सिद्धिविनायक प्रसन्न काटकरवाडी. गाड्या सुटल्या. 5ला सद्गुरू बाळा प्रसन्न खरसुंडे, 6ला कुडाळ पानास आणि 7ला मादळमुठी. हा या मैदानातला दुसरा सेमी पळतोय आणि दुसऱ्या सेमीच्या या ठिकाणी गुलालाकडे वाटऱ्या सेमीच्या या ठिकाणी गुलालाकडे वाटचाल चालू आली. अतिशय सुंदर अशी गाडी पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सेमीफायनल 2चा निकाल. सेमीफायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 5. करा गाड्या उभ्या करा. सुटला सेमीफायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी काटा किर्र लढत झाली.
सेमीफायनल 3 मध्ये.
4 मध्ये 1ला आई जारवा प्रसन्न साथेवाडी, 2ला जय जीवनदाय प्रसन्न काळेवाडी, 3ला सेवागिरी प्रसन्न पुस्तक. गाड्या सुटल्या. 5ला हरपल, 6ला पुस्तक आणि 7ला लोणंद. सुंदर अशी अटीतटी लढत चालू सेमी फायनल या मैदानातला 4 पळतो आणि चौथा गुलालाचा मानकरी. अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली.
प्रवीण शेठ दसवडकर आपला सन्मान होतोय मगासपासून.
5ला सोमा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? सुंदर गाड्या पळतात. एकूण 7 गाड्या पळतात. 7 गाड्यामध्ये लढत चालू आहे. ए सीडी उभं राहणार, खाली बसा ना. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. अतिशय सुंदर आणि सेमी फायनल 6 वळवा. 6चा निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावली गाडी माधव प्रसाद पलवान ईशान शेठ शेखर कोरडे वाघोली या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली वायकरांच्या सिकंदर आणि त्यांच्यासोबत हरण्याची गाडी. गाडी फायनल साठी पात्र. 2 ला कोण उतरले बघा. सांगितले की.
मोरे सरकार समोर.
500 रुपयाचं. गाड्या सुटल्या. या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सातवा सेमी या मैदानातला पळतोय बघा. 7 8 गाड्या पळतायत आणि 8 गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. या बैलगाडी क्षेत्रातला एक आगळा वेगळा बैल आणि कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव ही गाडी क्वार्टर.